नमस्कार. आज आपण ऐकतो व. पु. काळे यांची कथा. शीर्षक आहे हातचा हातचा. त्यांच्या भूलभुलैया ह्या कथासंग्रहामध्ये ही कथा आहे. ऐकूया. एकंदरीत ह्या घटकेला मरण आलं तरी हरकत नाही ह्या विषयावर जॉन्सन अँड जॉन्सन या फर्ममध्ये काम करणाऱ्या त्या म्हाताऱ्यांचं एकमत झालं होतं. चौघांपैकी एक आपटे नावाचे गृहस्थ, एक मुलगा, एक मुलगी आणि बायको, एवढाच आटोपशीर संसार. मुलीचं लग्न झालेलं, आपट्यांनी नातूही पाहिलेला, मुलगा मिळवता, अलीकडेच लग्न झालेला. थोडक्यात जीव गुंतवण्यासारखी परिस्थिती नव्हती. दुसरे गृहस्थ जोगळेकर, ह्यांना चारी मुलीच होत्या. आता ह्या वयात मुलगा होण्याची आशाही नव्हती. तीनही मुली चांगल्या सुस्थळी पडल्या होत्या. चौथी हौसे खात्यात नोकरी करत होती. ऑफिसातच तिचं काहीतरी जमत असल्याची कुणकुण होती. त्याकडे जोगळेकरांनी हेतुपुरस्सर कानाडोळा केलेला. जुन्या जाणत्यांनी आपल्याला फॉरवर्ड म्हणावं हीही एक इच्छा होतीच त्यामागे. ह्यानंतर तिसरे गृहस्थ पुराणिक, ह्यांना मूलबाळ काहीच नव्हतं. ते आणि त्यांची बायको राजा राणीच होते. चौथे राहिले कुंटे. एकुलता एक मुलगा, त्याला गले लठ्ठ पगार. वास्तविक कुंट्यांना नोकरीची बिलकुल आवश्यकता नव्हती. एका बेकार माणसाची जागा कुंट्यांनी अडवली आहे असं हेडक्लार्क बिलिमोरियाचं स्पष्ट मत होतं. असे हे चौघेजण चालू घटकेला मरण आलं तरी चालेल असं छाती ठोकपणे सांगत होते. काय हो आपटे, तुमच्या चिरंजीवांचं नुकतंच लग्न झालं, आता नातू पाहण्याची इच्छा नाही का? जोगळेकरांनी कुतूहलाने विचारलं. मुलीकडून ती इच्छा केव्हाच पुरी झाली आहे. मुलाकडून आजोबा होण्याची इच्छा नाही का राहिली अजून? तसं काय हो, मग कधीच थांबायला नको. मग मुलाच्या मुलाची मुंज तरी का पाहू नये? हां, <laughs> तेव्हा तसं म्हणण्यात काही अर्थ नाही. आता एवढी आसक्तीही राहिलेली नाही. तुमची गोष्ट मात्र निराळी आहे जोगळेकर. तुम्ही चौथ्या मुलीचं व्यवस्थित करायला हवं. ती मार्गाला लागेपर्यंत तरी तुम्ही मरणाचा विचार करता कामा नये.
अशातला काही भाग नाही आहे हो. तिन्ही मुली व्यवस्थित संसार करत आहेत. त्यांचा धाकटीवर जीवही आहे. त्या आहेत तिचं सगळं बघायला. माझ्या पश्चात बघतील आणि आपण काळजी कुठवर करणार नाही का हो Kunte? You are quite right. माणसाने कसलीच काळजी करू नये असं माझं स्पष्ट मत आहे, कुंटे तत्परतेने म्हणाले. मग अजून तुम्ही का इथे पाठीची हाडं वाकवीत बसला आहात? तुम्हाला नोकरीची काय आवश्यकता आहे? पुराणिकांनी कुंट्यांवर हल्ला चढवला. भिंतीवरील घड्याळाने 6 वाजल्याची जाणीव करून दिली आणि चौघेही म्हातारे एकदम उठले. तेवढ्यात पलीकडच्या टेबलावर काम करत असलेल्या साळवींकडे कुंट्यांचं लक्ष गेलं. चला साळवी, निघताय ना तुम्ही? आज व्हा पुढे, मला काम संपवायचं आहे आणि काम संपल्यावर कुलकर्णीच्या लग्नाला जायचं आहे. अरे हो, कुलकर्णीचं आज लग्न आहे नाही का? मग तुम्ही अजून इथे कसे? तुमचं काम कधी पेंडिंग राहत नाही, ते आजच कसं नेमकं राहिलं? काम करतोय ते कुलकर्णीचं. त्याचं काम मी माझ्या अंगावर घेतलं तेव्हा कुठे कुलकर्णीला रजा मिळाली? खरंच त्याला जागा मिळाली का हो? जोगळेकरांनी साळवींना विचारलं. नाही अजून. मग आजच्या पहिल्या रात्रीची काय व्यवस्था? हा, आपट्यांनी डोळे मिचकावीत चौकशी केली. माझ्या खोलीवर व्यवस्था केली आहे मी आजच्या रात्रीपुरती, साळवी लाजत म्हणाले. अरे वा वा वा, मग साळवी तुम्ही काही रात्रभर झोपणार नसणार आज. मजा आहे, मजा आहे बुवा तुमची. जोगळेकरांनी साळवींना डिवचलं. माझी कसली मजा? दरवाजाच्या फळीला मी काय डोळा लावून बसणार आहे का रात्रभर? काहीशा रोषाने साळवी म्हणाले आणि त्यांचा राग पाहून सगळे हसत हसत बाहेर पडले. 6:15च्या फास्ट लोकलने आपटे घरी आले. घरी पोचताच जेवण तयार असल्याचं बायकोने सांगितलं. हां, आज एवढ्या लवकर जेवायचं? बेत तरी काय आहे? हां, रात्री सिनेमाला जायचं आहे, तिकीटं आधीच काढून ठेवली आहेत, बायकोने तत्परतेने माहिती पुरवली. अगं पण मला त्या कुलकर्ण्याच्या लग्नाला जायचं होतं. तुमचं काही निराळं नाही असं कधी झालंय? सौचा रिमार्क. अप्पा, नाही गेलं तर नाही का चालणार? नका ना जाऊ, आमचा सगळा प्रोग्राम अपसेट होईल, मुलाने काहीशा हुकुमवजात आवाजात विनवलं. आपट्यांनी नेहमीप्रमाणे पड खाल्ली आणि ते सिनेमाला गेले.
सिनेमा नेहमीप्रमाणे साधारण होता. एकाच नायिकेसाठी दोघांची धावपळ होती. ओघानेच ज्याचा चावटपणा खपतो तो हिरो आणि ज्याचा खपत नाही तो व्हिलन. संस्कृतीच्या आणि खानदानीच्या उठसूट गप्पा मारणारा हिरोईनचा बाप, झाडाला मिठ्या, बागेतून धावणं, वाटेल तिथे पडणं वगैरे वगैरे सगळं. त्यात पाश्चिमात्य ढंगाची गाणी. आपटे लवकरच कंटाळले. पाय मोकळे करावे आणि एखादी सिगारेट ओढावी म्हणून मध्यंतर होताच ते एका बाजूला बाकावर जाऊन बसले. तेवढ्यात त्यांच्या शेजारी एक वयस्कर गृहस्थ येऊन बसले. तेही त्रासलेले पाहून आपटे आपण होऊनच म्हणाले, छे, अगदीच टुकारे पिक्चर. मी सिनेमाला आलेलो नाही. तो गृहस्थ पटकन म्हणाला. भाग्यवान आहात, आपटे मनापासून म्हणाले. एवढे कंटाळलात तर काय, मग चला माझ्याबरोबर. तो गृहस्थ पटकन म्हणाला. कुठे? मी नेईन तिकडे. आपटे आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहत राहिले. मला ओळखलं नाहीत की काय? त्या गृहस्थांनी विचारलं. आपट्यांनी मान हलवताच तो म्हणाला, संध्याकाळी संध्याकाळी तुम्ही चौघे मित्र ज्याच्या संबंधी बोलत होता ना, तोच तोच मी, यम यम. आज कुणाला तरी न्यायचं होतंच. म्हटलं नकळत एखाद्याला ओढून नेण्यापेक्षा सांगून सवरून आपण होऊन तयार आहे त्यालाच न्यावं. कसं? आपट्यांच्या अंगाला कापरं भरलं. हातातली सिगारेट गळून पडली. त्यांचा चेहरा पांढरा फटफटीत पडला. चला, येत आहे ना? आत्ता ह्या थिएटरमधून? काय झालं? आजपर्यंत अर्धा सिनेमा पाहिल्यावर कुणी मेलेला नाही, म्हणजे मीच तसं केलेलं नाही. तुम्हीच पहिले गृहस्थ. उद्या वर्तमानपत्रातून सगळीकडे बातमी झळकेल. कापणाऱ्या शरीरावर ताबा ठेवण्याचा प्रयत्न करीत आपटे म्हणाले, मीच इथे नसणार ते वाचायला. त्याला काय इलाज आहे? हं, जोगळेकर वाचतील, पुराणिक हादरतील, कुंट्यांना धक्का बसेल आणि आणि मी तिथे नसेन. त्याच तंद्रीत आपटे म्हणाले, अहो, असं हळूहळून काय उपयोग आहे? आता आपलं काही राहिलं नाही असं तीन तीनदा तुम्हीच म्हणत होता ना? म्हणालो महाराज, म्हणालो, चूक झाली. पुन्हा पुन्हा असं कधीही बरळणार नाही. एक वार क्षमा करा. मुलाकडून आजोबा होऊ दे. ती पहा, ती पहा, घंटा झाली. बायका पोरं वाट बघत असतील हो आत.
थिएटरमध्ये मृत्यू किती किती हलकल्लोळ माजेल. सोडा हो, सोडा मला. आपटे गयावया करत कुणी बघत असेल ह्याची पर्वा न करता यमधर्माच्या पायावर पडले. त्यांना उचलून घेत यमधर्माने त्यांना जायला सांगितलं. रिवाजाप्रमाणे thank you म्हणत आपट्यांनी धूम ठोकली आणि एकदाही मागे न बघता ते बाल्कनीचा जिना चढू लागले. यमधर्माने 2 मिनिटं विचार करण्यात घालवली आणि त्याच्या डोळ्यांसमोर जोगळेकरांची मूर्ती उभी राहिली. तातडीच्या कामासाठी जोगळेकर रात्रीच्याच पॅसेंजरने पुण्याला जायला निघाले आहेत हे यमधर्माला समजायला मुळीच वेळ लागला नाही. जोगळेकरांना स्टेशनवरच गाठण्याऐवजी शांतपणे गाडीत गाठावं असा विचार करून यमधर्म आपल्या राज्यात गेला. रात्रीच्या गाडीला गर्दी नसणार हा जोगळेकरांचा कयास अगदी बरोबर ठरला होता. सकाळच्या गाडीने जाऊया हे बायकोचं आणि मुलीचं म्हणणं त्यांनी खोडून काढलं होतं. पुन्हा पुन्हा ते दोघींना बजावत होते. काय माझा कयास अचूक असतो की नाही? घ्या घ्या, वाटेल तेवढी जागा, रात्रभर झोप मिळेल घरच्यासारखी. तुम्ही आता झोपा, मी मस्तपैकी वाचत बसणार आहे. कल्याण स्टेशन मागे पडलं होतं. जोगळेकरांची बायको आणि मुलगी गाढ झोपल्या होत्या. जोगळेकर वाचनात तल्लीन झाले होते. तेवढ्यात त्यांच्या शेजारची खिडकी वर करत एका गृहस्थाने डब्यात प्रवेश केला. प्रथम जोगळेकर ओरडायचेच, पण आपल्याच वयाचे गृहस्थ पाहून ते गप्प बसले. चकित झाले. तो मनुष्य शांतपणे शेजारी बसला. ह्या वयात एवढं धाडस? काय मरायचंय का? माणूस आहेस की हैवान? <laughs> तुमचे सगळे अंदाज चुकले. मी माणूस नाही, मी मरणं पण अशक्य आहे. माझं नाव यम आणि तुमच्या संध्याकाळच्या बोलण्याप्रमाणे तुम्हाला न्यायला आलोय. जोगळेकरांची दातखीळ बसली. हातातलं पुस्तक हातालाच चिकटलं. गाडी चाकावर चालत नसून उलटी होऊन चालत आहे असं वाटू लागलं. त्यांच्या ह्या अवस्थेकडे बिलकुल लक्ष न देता यमधर्म स्वतःशीच म्हणाला, म्हटलं एखाद्याला अगदी खेचून नेण्यापेक्षा आपण होऊन सगळं संपलं असं म्हणणाऱ्याला आधी विचारावं. ओहो, पण पण मी काही मी एकटाच तसं म्हणालो नाही नाही ना? इतरांचं बोलू नका हो. आपट्यांचा प्रश्नच राहिला नाही. त्यांनाच भेटलो आधी.
ते सिनेमाला गेले होते. ह्या वयात जवानी की हवा पाहत होते. जोगळेकरांना दरदरून घाम फुटला. झक मारली आणि संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर तिथे रेंगाळलो आणि गप्पा मारल्या. काय योगायोग! Think of the devil and devil is there. चौघांपैकी एकाला थिएटरात मृत्यू आला आणि मला गाडीत मरण येणार. ह्या दोघी जाग्या झाल्यावर त्यांना कोणतं दृश्य दिसणार? एवढा विचार कसला करताय? हवं तर नको म्हणा, म्हणजे मी निघालो. जोगळेकरांना जरा हायसं वाटलं तरी खात्री वाटत नव्हती. समर्थनार्थ ते म्हणाले, देवादी देवा, थोडीशी सवड द्या. हिचं एकटीचं लग्न राहिलंय, त्यासाठीच निघालो रातोरात. रजेचा अर्ज पण पाठवला नाहीये कंपनीत. अगदी गाडीतच गाठाल अशी कल्पना नव्हती हो. मुंबईहून तिघंजणं निघालो काय आणि त्यातल्या दोघीच पुण्याला पोचतात काय? छे छे छे, कल्पना सहन होत नाहीये. माझा निष्प्राण देह पाहून काय वाटेल दोघींना गाडीत? जोगळेकर बोलता बोलता हुंदके देऊ लागले. मी आत्ताच चल म्हणालो का? मग गप्प बसा. नुसती चुणूक दाखवली, ह्यापुढे तरी बरळू नका काहीतरी. अच्छा, आता इथून गिरगावात कांदेवाडी, श्रीयुत पुराणिक. बघू ते तरी प्रामाणिक आहेत का? पुराणिक आता घरी सापडणार नाहीत. रात्रीपर्यंत ते चौपाटीवरच फिरत असतात. आपल्यावरचं संकट टळलं ह्याची खात्री होताच जोगळेकर तत्परतेने म्हणाले, मला ते सांगण्याची गरज नाही. तुम्ही आता गाडीत आहात हे मला कुणी सांगितलं होतं का? चूप बसा. हलवायच्या घरावर तुळशीपत्र. चला. अच्छा. आणि हा हा म्हणता वरचं छप्पर फोडून यम निघून गेला. ऑटोमॅटिक दरवाजाप्रमाणे छप्परही पुन्हा पूर्ववत झालं. जोगळेकरांनी फोडलेल्या किंकाळीमुळे मायलेकी दचकून जाग्या झाल्या. काय झालं हो? <laughs> काही नाही, काही नाही. वाचताना जरा डोळा लागला, स्वप्न पडलं. जोगळेकरांच्या हातातलं पुस्तक फेकून देत सौ जोगळेकर म्हणाल्या, हजारदा सांगितलं असलं काही वाचू नका म्हणून. दासबोध वाचायचं सोडून रहस्यकथा वाचतायत. नाव काय म्हणे तर यमाचे आगमन. झोपा झोपा आता स्वस्त. आपटे जोगळेकरांप्रमाणे पुराणिकांचीही आपल्याला पाहून बोबडी वळेल अशी यमाची कल्पना होती, पण ती चुकीची ठरली. यमाकडे शांतपणे बघत पुराणिक म्हणत होते, असं म्हणजे तू यम तर. <laughs> कल्पना काही वाईट नाही. कल्पना नव्हे, मी खरोखरच यम आहे. असं भाग्य फार थोड्यांच्या वाट्याला येतं म्हणायचं. कोणतं? हेच, प्रत्यक्ष यमधर्माने मी तुला न्यायला आलो आहे असं सांगून न्यायचं हे. मग तुझी तयारी आहे तर? कुंट्यांकडे जाण्याचा त्रास वाचला ह्या आनंदाने यमाने विचारलं. वास्तविक यायला हरकत नव्हती, पण देवा तुला माहितीच आहे, ह्या सगळ्या जगात बायकोला मी आणि मला ती. लग्न झाल्यापासून एकमेकांना सोडलेलं नाही. आम्हाला दुसरं कोणी नाही. माझ्या पश्चात तिचं कसं होईल ह्याचा विचार केलास का? किती दीन आणि दुबळी होईल ती. माझ्या मागे कुणाकडे बघायचं तिने माझ्या पश्चात? आधीच तिचा स्वभाव चिडखोर झालाय, त्यात ही आपत्ती नको. ज्या दिवशी तुला एकदम दोन माणसं हवी असतील ना, तेव्हा सांग, आम्ही एकदम येऊ. मेहून सांगतात ना तसं. तुम्ही सगळे म्हातारे लुच्चे आहात, बोलता एक आणि करता वेगळंच. आपट्यांचा प्रश्न मिटला, जोगळेकरांचा तसा निकाल लागला. तू झटपट बोल, मला आता फार थोडा वेळ राहिलाय. आपटे जोगळेकरांचा प्रश्न मिटला ह्या यमाच्या मोगम उल्लेखाने पुराणिक दचकले. एवढा वेळ आणलेलं चंद्रबळ दूर पळालं. ते अगदी लीन झाले. खरं म्हणजे ते यमाच्या पायावर लोळणच घ्यायचे, पण खूप दिवस हेडक्लार्कचं काम केल्यामुळे ते <laughs> वाकायला विसरले होते. ओढलेल्या आवाजात ते म्हणाले, मी तुला माझ्या अडचणी सांगितल्या आहेत, मार्ग दाखवणं तुझ्या हातात आहे. पुराणिक त्याच्याच गळ्यात पडले. साहेबाला मोठेपणा देऊन कन्सेशन मागायचं टेक्निक त्यांनी इथेही वापरलं. तिसरा शो संपल्यावर साळवी घरी आले तेव्हा रात्रीचे 12:15 वाजले होते. चाळीत सामसूम होती. कुलकर्णीने सांगितल्याप्रमाणे साळवींची गादी गॅलरीत टाकली होती. नेहमी उशिरा झोपणारे कुंटे, पण त्यांच्याही खोलीत अंधार होता. कुलकर्णीला वैवाहिक जीवन सौख्याचं जावो अशी प्रार्थना करत साळवी गादीवर आडवे झाले. तेवढ्यात शेजारून कुणीतरी कुंट्यांच्या खोलीकडे गेल्याचा त्यांना भास झाला. ते ताडकन उठून बसले. कोणीतरी गेलं होतं नक्कीच, पण कोण?
ते काही कळत नव्हतं. साळवी चालत चालत गॅलरीच्या दुसऱ्या टोकापर्यंत गेले. कुंट्यांचा दरवाजा किलकिला झाला आणि पुन्हा बंद झाला. एवढ्या रात्री कुंट्यांकडे पाहुणा आल्याचं आश्चर्य करत साळवी परत सतरंजीवर येऊन बसले. पण पुन्हा 5-1 मिनिटांनी कुंट्यांचा दरवाजा उघडला गेला आणि ती व्यक्ती बाहेर पडली. ती व्यक्ती नीट पाहायला मिळावी म्हणून साळवी उठून बसले. ती व्यक्ती जाता जाता काहीतरी पुटपुटल्याचं ऐकून साळवींनी विचारलं, मला काही म्हणालात? छे छे, स्वतःशीच म्हणालो, हेलपाटा पडला म्हणून. कुंटे यायला तयार नाहीत. आपलं नाव काय आणि एवढ्या रात्री कुंट्यांकडे काय काम होतं? माझं नाव समजलं ना तर तुला झोप नाही येणार. झोप न लागण्यासारखं आजपर्यंत माझ्या हातून काहीही घडलेलं नाही आणि कुणाला भिण्यासारखं तर मी काहीच केलेलं नाही. खात्री असेल तर ऐक, माझं नाव यम. कुंट्यांना न्यायला आलो होतो मी. सती सावित्री पिक्चरचं शूटिंग संपलेलं दिसतंय, साळवी सहजतेने म्हणाले. संतापाने लाल होत यम म्हणाला, मानवांना फार विश्वासात घेऊ नये हेच खरं. आश्चर्य आहे मग, साळवी चपापू म्हणाले. आश्चर्य कसलं? जन्माला आलेला केव्हा तरी मरणारच. <laughs> नाही नाही, त्यासाठी नाही म्हणालो. संध्याकाळीच मरणाबद्दल विषय निघतो काय आणि लगेच खरोखरच तुम्ही येता काय, त्याचं नवल वाटलं. साळवी म्हणाले, तुम्ही मानव सगळे लबाडात. आपटे, पुराणिक, जोगळेकर, कुंटे सगळे एका माळेचे. कुणीही यायला तयार नाही. आता बळजबरीनेच न्यायला हवं. प्रत्येकाला विचारण्यात फुकट वेळ घालवला. विचारायला गेलं की किंमत कमी होते हेच खरंय. एकाने मला सिनेमाचा प्रेक्षक बनवलं, एकाला मी धाडसी वीर वाटलो, एकाने कवी कल्पना म्हटलं आणि तुम्ही ते चक्क एक्स्ट्रा बनवलं. माझी न सांगता झडप घालण्याची पद्धतच चांगली आहे. तिथे माझ्या निराशेचा प्रश्नच उद्भवत नाही. तुम्हाला फारच वाईट वाटलेलं दिसतंय. मला वाटलं दुःख फक्त आम्हा मानवाच्या वाट्याला आलंय. मी काहीतरी मदत करू शकतो का? तू तू यत्किंचित मर्त्य, मला काय मदत करणार? यमाने तुच्छतेने विचारलं. असं मात्र समजू नका हं, तुम्ही सांगाल ते मदत करायला तयार आहे मी. एवढा रुबाब असेल तर चल चल माझ्याबरोबर, साळवींना पराजित करण्याच्या हेतूने यम म्हणाला. क्षणाचाही विलंब न लावता साळवी म्हणाले, चला, मी तयार आहे. आता आश्चर्य करण्याची पाळी यमावर आली.
तू आत्ताच कंटाळलास जीवनाला? असं कोण म्हणतो? कंटाळा पण नाही आणि आसक्तीही नाही. एकटा जीव, कुणी रडायलाही मागे नाही. मोठा और प्राणी आहेस, माझी भीती नाही वाटत तुला? तुझा ज्यांना विसर पडलाय त्यांना तुझी भीती. गणितात जसा हातचा एक तसा जीवनातला मृत्यू ह्याचा मला कधीच विसर पडणार नाही. आणि कुणीतरी म्हटलंय ना की जगण्यासारखं जवळ असताना मरण यावं तेच खरं. एका मोठ्या कवीने म्हटलंय की मृत्यू म्हणजे माता मुलाला एका स्तनाकडून दुसऱ्या स्तनाकडे वळवते तो मधला काळ म्हणजे मृत्यू. तू मला हरवलंस, चल मग निघूया. छे, एवढ्यात नाही, ह्या चाळीत आपल्याला मृत्यू नको बुवा. सगळं जीवन लोकांना मदत करत ह्या खोपटात घालवलं. आता तुम्हाला मदत करण्याची शेवटची संधी मिळते तेव्हा कमीत कमी मरण तरी आलिशानपणे येऊ दे. बरं बोल, तुला मरण कसं हवंय? छान छान विचारलं. मस्तपैकी चांदणं पसरलेलं असावं आत्तासारखं, गुळगुळीत कॉन्क्रीटचा रस्ता असावा आणि छप्पर नसलेली ब्युक 8 सारखी गाडी भरधाव पळत असावी. रातराणीचा सुगंध गार गार वाऱ्याबरोबर यावा आणि एका गावाची हद्द ओलांडून दुसऱ्या गावाच्या हद्दीत केव्हा गेलो हे जसं कळत नाही तसं क्षणमात्र डोळे मिटले जावेत आणि प्रांत बदलला जावा. तथास्तु. आपटे आणि जोगळेकर ह्यांच्या आकस्मिक निधनामुळे ऑफिस लवकर सुटणार ह्या कल्पनेने पुराणिक जरा लवकरच ऑफिसात आले. जरा वेळाने दबकत दबकत कुंटेही आले. दोघांनाही बोलावंसं वाटत नव्हतं, पण एकमेकांना पाहून हायसं वाटलं होतं. बरोबर 10:30ला आपटे ऑफिसात आले, पण एका रात्रीत त्यांचा चेहरा पार उतरला होता. कुणीच एकमेकांशी बोलण्याच्या मनस्थितीत नव्हतं. आणि कुलकर्णी ऑफिसात येताच तिथलं स्वरूप पार पालटलं. डोळ्यातील अश्रूंची धार थांबवण्याचा प्रयत्न करीत वृद्ध आवाजात कुलकर्णी बोलू लागला, आपले आपले साळवी गेले. त्यांना खंडाळ्यात अपघात झाला. तिथे कसे गेले, केव्हा गेले, गाडी कुणाची होती, काही पत्ता नाही. काल त्यांनी मला त्यांची खोली दिली. मी त्यांना विचारलं, तुमचा कार्यक्रम काय? तर गप्प बसले. मोटारीचा चक्काचूर झालाय.
त्यांनाही ओळखता येत नाहीये. त्यांच्या खिशात माझ्या लग्नाची आमंत्रण पत्रिका सापडली. त्यावरून पोलीस माझ्याकडे आले आणि दैव पहा, ड्रायव्हर मात्र बचावलाय. <laughs> काय देवाचा हिशोब आहे. मरणे बल एवढी माणसं असताना त्यांच्यासारखा गुणी माणूस जावानं. कुलकर्णी भावना वेगाने बोलत होता आणि रात्रीचा प्रसंग आठवून आपटे, कुंटे, पुराणिक यांचे चेहरे पांढरे पडले होते आणि तिघेही विचार करत होते, जोगळेकर का नाही आले अजून? हं, जोगळेकर का नाही आले? कथा इथे संपली आहे. पुन्हा भेटू नव्या कथेसह.